तर आता आहे ना आम्ही चाललो आहे शिवचं ॲडमिशन घेण्यासाठी. ट्रेन घ्यायला चाललोय आपण मोठी. कुठे? तुला तसं शाळेत सोडून येणार आहे आम्ही.
नाही.
आता आम्ही चाललोय शिवचं ॲडमिशन करण्यासाठी.
नाही,
स्कूलमध्ये नाही जायचं तुला? नाही बरं नको.
मोठी
मोठी ट्रेन कुठं भेटत ती? डीमार्टला. शिवचे पप्पा रेडी झाले, मी पण रेडी झाले. आता आम्ही निघालोय. शिवचं ॲडमिशन झाल्याच्या नंतर आम्ही डीमार्टला जाणार आहे.
ट्रेन घ्यायला.
बर. तर शिवच्या स्कूलचं ॲडमिशन करायचं होतं आणि त्यासाठी शिवचे फोटो पाहिजे होते पासपोर्ट साईजचे. त्यासाठी आम्ही इथं आलो होतो फोटो काढण्यासाठी. तर आत्ता झालं शिवचं ॲडमिशन घेऊन आणि त्याला भेटले स्कूलमधून किट वगैरे, ड्रेस, बॅग. आणि आता उद्यापासून शिव जाणार स्कूलमध्ये, हो ना? आणि मिस्टरांना ऑफिसला जायला टाईम झाला आहे. आता शॉर्ट लीव घेतली आहे, थोड्या वेळाने निघतील. मी त्यांचं सगळं आवरून दिलं होतं, पण त्यांनी दांडी मारली.
अरे नंतर घालायचं शिवला.
शिव आत्ता नाही घालायचं.
किती कपडे भेटले सूप.
तर आज माझ्या शिवचा स्कूलचा फर्स्ट डे होता, त्यासाठी मी आज लवकर उठले होते ना, नाहीतर मग नॉर्मल मी 6:45 वाजता उठत असते. आज मी 5:45 उठले, म्हणजे एक तास आधी उठले. तर इथे मी त्याच्या tiffin ची तयारी करण्यासाठीच उठले होते आणि उठल्यापासून मला एकच होतं डोक्यात की शिवला आज tiffin मध्ये काय द्यायचं, काय द्यायचं, काय द्यायचं. नॉर्मली सगळ्याच आयांना असा प्रश्न पडत असेल की tiffin साठी काय बनवायचं. जास्तीत जास्त करून जे छोटे मुलं असतात ना, त्यांना भाजी चपाती व्यवस्थित खाता येत नाही, तर त्यासाठी मग त्यांना असं काहीतरी त्यांच्या हाताने खाता येईल असं विचार करावा लागतो, काय देऊ काय देऊ. तर मी ठरवलं आज शिवला आहे ना edli देऊ आणि मिस्टरांच्या tiffin ला मी पनीरची भाजी आणि चपाती बनवणार होते. पण मिस्टरांनी आज वर्क फ्रॉम होम घेतला होता, कारण की आज शिवचा फर्स्ट डे होता, त्यासाठी त्यांनी मग ठरवलं. आधी मला माहीत नव्हतं ते घरी राहणार आहे म्हणून, म्हणजे घरून काम करणार आहे. त्यामुळे मग मी आधी tiffin ची तयारी करत होते, पीठ वगैरे मळून ठेवलं आणि केली होती तयारी. पण नंतर त्यांनी सांगितलं की मी आज घरून काम करणार आहे. मी आत्ताच फ्रेश वगैरे झाले. शिव इथं खेळतोय. शिवचा आज फर्स्ट डे आहे स्कूलचा. शिवला पाठवायचं आहे आज स्कूलमध्ये. शिव खूप एन्जॉय करणार आहे, है ना शिव? शिव घेऊन येईन ना मी, जेसीबी घेऊन माती खेळायला.
छोटीशी.
जायचं स्कूलमध्ये.
माझी घरी माती आहे.
कोणाच्या घरी?
नाही.
मॅडमच्या घरी. कोणत्या? 5:45 वाजता उठले होते. tiffin करायला घेतला होता मी आणि बाकी सगळं आवरायला घेतलं होतं, पण मिस्टर बोलले की आज मी ना वर्क फ्रॉम होम घेणार आहे शिवांशसाठी, कारण की आज त्याचा स्कूलचा फर्स्ट डे आहे, त्याच्यामुळे त्याला सोडवायला आणि घ्यायला जाण्यासाठी. मग बाकीचा स्वयंपाक नंतर करणार आहे, कारण की tiffin करायचा होता मिस्टरांसाठी पनीरची भाजी आणि चपाती, पण माझी शिवचं आवरून द्यावं लागेल. तर इथे घेतले मी इडलीचं पीठ. तर हे इडलीचं पीठ जे मी आधी इडल्या केल्या होत्या त्यातलं थोडंसं बॅटर उरलेलं होतं, तर ते त्यातच मी करणार आहे शिवांशपुरत्या. तर यात मी मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे. आता मी इडलीचं भांडं घेतलं आहे आणि ते मी क्लीन करून घेणार आहे, कारण की काय होतं आपण नेहमी नेहमी म्हणजे इडलीचं भांडं रोजच्या याच्यात वापरण्यात येत नाही, त्यामुळे ते रोज क्लीन होत नाही, त्यात थोडीफार धूळ बसलेली असते, त्यामुळे मग मी क्लीन करून घेते. आणि नॉर्मल मी कोणते पण म्हणजे भांडे जे असतात डेलीचे यूज असतात ते ठीक आहे, पण 1-2 दिवसाच्या नंतर वापरण्यात येणारे असे काही भांडे असतात ना, तर ते मी वापरण्याच्या आधी म्हणजे क्लीन करून घेते. तर इथे मी इडलीचं भांडं क्लीन करून घेतलं होतं आणि इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं ऑइल हे केलं आणि त्यात बॅटर टाकले. तर आज शिवचा फर्स्ट डे होता, मला चिंता होती, कारण की तो कधीच म्हणजे माझ्यापासून 1 तासासाठी सुद्धा कुठं लांब राहिला नव्हता आणि आज तो पहिल्यांदा माझ्यापासून 3.5 तास लांब राहणार होता. त्याच्यापेक्षा मला जास्त टेन्शन आलेलं होतं आणि मला करमत पण नव्हतं. तो जेव्हा स्कूलमध्ये गेला ना, तर 3.5 तास मी कामाकडे लक्ष न देता म्हणजे विचार तेच चालू होता, शिव रडत असेल की काय करत असेल, तेवढंच म्हणजे माझ्या डोक्यात तेच चालू होतं. आणि इथे मी आता नाश्त्याची तयारी करते. Maggie बनवणार होती मिस्टरांना खाण्यासाठी. तर असं म्हणजे प्रत्येक आईला असं वाटतच असं, म्हणजे जेव्हा आपल्या मुलांचा फर्स्ट डे असतो आणि ते छोटे पण असतात ना, म्हणजे घरात कसं त्यांना सगळं कम्फर्टेबल असतं इन्व्हायरमेंट, आणि डायरेक्ट ते स्कूलमध्ये गेले का थोडं त्यांना स्ट्रिक्ट व्हावं लागतं, त्यामुळे मग त्यांचं इन्व्हायरमेंट चेंज होतं आणि त्यांना बदल होतो, त्यामुळे मग ते थोडेसे असं चिडचिड करायला लागतं स्कूलमध्ये जाताना. का भांडत आहे दोघं?
पक्का मी खेळतोय.
शो का भांडण करतो बाळा? तर इथे मी नाश्त्याची तयारी करते आणि मी Maggie च बनवते, मी आधी पण बोलले. तर इथे मी आता साधी सिंपलच Maggie बनवते, टोमॅटो कांदा टाकून हिरवी मिरची वगैरे परतून घेते आणि त्यात Maggie मसाला टाकते, ते पण छानपैकी परतून घेते आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याला छानपैकी उकळी येऊन देते आणि उकळी आल्याच्यानंतर मग त्यामध्ये Maggie टाकते आणि 10-1 मिनटं शिजते व्यवस्थित. तोपर्यंत इकडे ज्या edli शिजलेल्या होत्या, थंड झाल्या, त्या मी एका याच्यात काढून घेतल्या ताटलीमध्ये. हे पाणी पण उकळले, तर त्यामध्ये आता मी Maggie टाकून देते आणि झाकण ठेवून 10 मिनिटांनी मी बघन आता चेक करून. तर इकडे Maggie झाली आहे रेडी.
कोणी मारणार शाळेत तू आली माझी शाळेत मारायला. हा, कोणी मारलं ना सांगा मला.
तुम्ही दोघं मिळून भांडायला चालले शाळेत?
नाही, आम्ही शिवला कोणी तर मारलं ना मग मी त्यालाच मारणार.
आणि ते दोघांची प्लॅनिंग चालली एक, म्हणजे तुम्ही शाळेत भांडणं करायला चाललेत.
नाही, भांडण करायचं ना शिव.
तर आणि आता शिवला आंघोळ घालायची आहे, शिवचं आवरायचं आहे आणि तर मी शिवांशला आंघोळ घालून दिली होती आणि शिवचे पप्पा त्याला रेडी करताय स्कूलसाठी.
किती क्यूट दिसतंय शिवड्या. पॅन्ट पण मोठी वाटते
तर स्कूलचा फर्स्ट डे असलं की मुलांचा प्रत्येक आईवडिलांना खूप कौतुक वाटतं आपल्या मुलांचं.
त्याला टाळे.
मारलाय.
तसंच आम्हाला पण शिवचं खूप कौतुक वाटत होतं.
बाई, इथं ठेवते हा, याच्यातून काढून घे हा खायला. येईल ना ओपन करते चाय.
कोणी
हा,
लपून तू.
लपून ठेव.
कोणीच नाही खाणार लपून. कोण नसतं खात पिल्लू, सगळे जास्त तो tiffin आणत्या.
थुंटत नाही येते मला.
हा,
इथे थुंट नाही येते मला.
या ह्या बॅग मध्ये ठेवतो ना येत तुला?
हा.
या बॅग मध्ये येत ना ठेवता.
हा.
हे शिव आता रेडी झालाय, आता आम्ही निघालोय.
बॅग देऊ का? बॅग देऊ?
वाव, किती सुंदर दिसतंय.
लय जड बॅग आहे रे शिवड्या. धर बरं, अशी घालता येते पाय बरं.
दृष्ट काढून टाकायला लागेल लेकराची.
जड आहे. अय्यो, लय जड आहे बाबा. बरं, काढ काढ.
जड आहे. हा tiffin आणि बॉटल भरली ना त्याच्यात.
मग
चला आता शिव निघालाय स्कूलमध्ये, आम्ही चाललोय सोडवायला शिवच्या पप्पा आणि मी.
अरे शिव.
शिव निघालाय स्कूलमध्ये. तुझे जे पप्पा नाही गेला का रे पिल्लू?
नाही.
बरं जाऊ दे, घरी आल्यावर करा.
ही काकी शिव तर एक नंबर छान दिसतोय ना शिव? त्यापर्यंत ना शिव. चल इकडं थांब.
शिव शिव रडू नका. तर शिवला ज्या स्कूलमध्ये टाकलं तिथेच जयाताई म्हणजे जॉब करतात, त्यामुळे मला काही टेन्शन नाही. जयाताई शिवांशकडे लक्ष देतात, त्यामुळे काही बिंदास होते मी. तर आता झाले 12:15 झाले, आता शिवला आणायला चाललो आहे. आणि काय माहिती रडला असं आज शिव. शिवच्या पप्पांचं वर्क फ्रॉम होम होतं. चला लेकरू वाट पाहतोय माझं.
पाणी नाही दिलं टीचरने.
आहे बॉटल आहे ना तुझी.
कोणती टीचर ओरडली? तिकडच्या टीचर ओरडली. मग रडायचं कशाला? रडायचं नाही शाळेत.
मी त्याला बोललो होतो शांत बस, शांत बस.
सगळे मुलं रडत आहे.
ते मम्मा येईल, मम्मा येईल.
आला स्कूलमधून?
कॅमेरा तुझ्याकडे होता ना? स्कूलमधून आला, आईस्क्रीम घेऊन आला.
स्कूलमधून आला शिव? कसं होतं स्कूल?
पिल्लूचा ड्रेस काढायचा, मग आईस्क्रीम खायचा.
काय काय शिकवलं रे? काय शिकवलं स्कूलमध्ये?
पेन्सिल दिली.
पेन्सिल दिली का?
अरे त्याला पेन्सिल आणायचं लक्षातच नाही राहिलं. हा पेन्सिल दिली ती. मग तू काय लिहिलं पेन्सिलने?
अशी खोल गेली, गोल गोल खेळली मी.
गोल गोल खेळला, मजा पण आली, पण शेवट शेवट रडला.
हा आपण आली.
स्टार्टिंगला नाही रडला.
बोलत होत ना.
आणि तू हे पण केलं ना, अँथमला उभं राहिला. आता मी बघितलं मम्मा ते गेटच्या बाहेरच होते ना. तू पाहिलं होतं मम्माला? पप्पाला पाहिलं होतं?
हा.
उद्या जाशील ना स्कूलला?
हा.
रडायचं नाही बरं का. आज मग लवकर उठलं.
खेळायला गेल ते? काय काय खेळले?
खेळायला नेलं होतं मॅडमनी,
मला
त्याला खेळून नाही दिलं.
खेळून नाही दिलं तुला?
काय म्हणत होते मॅडम?
नाही जाऊ, नाही जाऊ, पाणी नाही खेळून जाऊ.